बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. विधानसभा निवडणुकीतील जाहीर प्रचाराच्या तोफा आज थंडावल्या. Kolhapur जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघात चुरस आणि ईर्ष्या शिगेला गेली आहे. गेले 15 दिवस महायुती आणि महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांच्या प्रचाराच्या तोफा धडाडल्या. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या. कोपरा सभा, कॉर्नर सभा, मिसळ पे चर्चा, रॅली, पदयात्रा, घोषणाबाजी आणि प्रचार गीतांमुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. अशा परिस्थितीत आज संध्याकाळी 6 वाजता जाहीर प्रचाराची सांगता झाली. पुढील 2 दिवस पडद्यामागच्या जोडण्या, घडामोडी आणि छुप्या राजकारणाला वेग येणार आहे.
विधानसभा निवडणुकीच्या प्रचारानं राज्यात धुरळा उडवून दिलाय. Kolhapur जिल्ह्यात विधानसभेचे 10 मतदारसंघ आहेत. दिवाळीनंतर खऱ्या अर्थानं विधानसभा प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, नितीन गडकरी, प्रल्हाद जोशी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, प्रियांका गांधी यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, खासदार शरद पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे अशा अनेक बड्या नेत्यांनी Kolhapur च्या प्रचाराचं मैदान गाजवलं. शिवाय खासदार dhananjay mahadik, धैर्यशील माने, प्रफुल्ल पटेल, प्रणिती शिंदे, श्रीकांत शिंदे यांच्यासह अनेक नेत्यांनी प्रचाराचा धुरळा उडवून दिला. मेळावा, प्रचार सभा, कोपरा सभा, कॉर्नर सभा, रॅली, मिसळ पे चर्चा आणि थेट भेटीगाठी यातून राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. आज जाहीर प्रचाराचा अखेरचा दिवस होता. आज दिवसभरात उमेदवारांनी मोटरसायकल रॅली काढून किंवा सांगता सभा घेऊन शक्ती प्रदर्शन केलं. सायंकाळी 6 नंतर मात्र सर्व प्रकारचा जाहीर प्रचार थांबला. आता पडद्यामागच्या हालचालींना वेग येणार असून 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदानापर्यंत राजकीय कार्यकर्त्यांची झोप उडणार आहे. ही गल्ली पॅक, त्याची जोडणी, याला फोडलं तो आपल्या गटात अशा चर्चेतून पुढील 2 दिवस मतदानापूर्वीची अंतिम लढाई रंगणार आहे.